पुष्पा स्टाईलने गांजा तस्करी. विशाखापट्टणमहून टँकरमध्ये आलेल्या तीन क्विंटल गांजाचा साठा जप्त. एका टँकरमधून गांजाची वाहतूक होत असल्याची माहिती मिळाल्याने पोलिसांनी उदगीर तालुक्यातील हकनाकवाडी शिवारात टँकरची झडती घेतली असता तीन क्विंटल दोन किलो गांजा आढळून आल्याची घटना शुक्रवारी घडली. या प्रकरणी उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पंचनाम्यात तीन क्विंटल गांजासहित टँकर व इतर एकूण एक कोटी नऊ लाख पन्नास हजारांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. पोलिसांनी सांगितले, उदगीर ग्रामीण पोलिसांना बुधवारी मिळालेल्या माहितीच्या आधारे कारवाई करीत दोन किलो गांजासहित एक कार असा दोन लाख पन्नास हजार रुपयाचा माल जप्त करण्यात आला असून या गुन्ह्यातील आरोपी अमोल ज्ञानोबा मोरे, राहणार वडवळ नागनाथ, तालुका चाकूर व एक महिला यांना अटक करण्यात आली होती. या आरोपींना पोलीस कोठडी मिळाल्याने त्यांची सखोल चौकशी केली असता त्यांनी सांगितले, दोन किलो गांजाचे पॉकेट हे नमुना असून लातूर, नांदेड, नाशिक येथील गांजा विकणाऱ्या लोकांना सॅम्पल दाखवण्यासाठी याचा उपयोग करत होतो. उर्वरित गांजा हा एका टँकरमध्ये टाकून विशाखापट्टणम येथून देगलूर मार्ग उदगीर येथे आणला आहे. रस्त्याने संशय येऊ नये म्हणून तेलाच्या टँकरचा उपयोग करीत असल्याची कबुली त्यांनी दिली. यासाठी टँकर चालक अमोल गोरे यांच्यासोबत लहू आलुरे, सचिन आलुरे, कैलास बेंडके, सर्व राहणार वडवळ नागनाथ, तालुका चाकूर यांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे.
आरोपीपर्यंत राहत सर, काय सांगा?
अ, या गुन्हा या संदर्भामध्ये सर्वप्रथम अ, दोन तारखेला आमच्याकडे गुन्हा दाखल आहे उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशनला पाचशे बेचाळीस ऑब्लिक चोवीस. यामध्ये गुप्त बातमीदारामार्फत आम्हाला माहिती मिळाली की एक अ, गांजाचं रॅकेट त्यापैकी एका कारमध्ये बसून येत आहे. त्यानुसार आम्ही तो अ, कार, हुंदाई कंपनीची कार, एक महिला आरोपी आणि एक पुरुष आरोपी ज्याचं नाव आहे अमोल गोरे याला आम्ही अटक केली आणि त्याच्याकडनं दोन किलो गांजा आणि हुंदाई कार जप्त केली. चौकशी दरम्यान आम्हाला असं निष्पन्न असं दिसून आलं की याचं पाळ्यामुळे खूप खोल आहेत आणि टेक्निकल मदत, त्याचबरोबर माननीय आय जी साहेब अ, शहाजी उमाप साहेब, माननीय एस पी साहेब श्री सोमय मुंडे साहेब आणि आमचे ॲडिशनल एस पी साहेब श्री देवरे साहेब यांनी वेळोवेळी प्रत्येक वेळेस अ, मार्गदर्शन करून आणि सपोर्ट करून याच्यामध्ये टेक्निकल आणि सपोर्ट आम्हाला दिला.
त्याचबरोबर मार्गदर्शन केलं की या गुन्हा गुन्ह्याचा उलगडा होण्यासाठी आपण काय करावं आणि आम्ही त्याचा आम्हाला फायदा झाला. आम्ही या गुन्ह्यामध्ये आरोपीला अतिशय टेक्निकली इन्व्हेस्टिगेशन केलं आणि या गुन्ह्यामध्ये त्याचे साथीदार जे आहेत ते कोण साथीदार आहेत, त्याच्यामध्ये जो टँकर चालक असेल, पुन्हा इतर त्याला मदत करणारे जे लोक असतील यांना आम्ही निष्पन्न केलेलं आहे. या आरोपीकडे चौकशी केला असता आरोपीनं आम्हाला असं सांगितलं की टँकर याचा उपयोग करून जे तेल वाहण्याचं टँकर असतं त्याचा उपयोग केल्यामुळे इतर पोलिसांना किंवा इतर व्यक्तींना संशय यायचा नाही आणि विशाखापट्टणमपासून ते पार नगर नाशिकपर्यंत ते इझिली मुव्हेबल होत होते आणि जसं लागेल तसं त्याप्रमाणे ते जे गांजा आहे ते ते पुरवत होते आणि त्यातून त्यांचा स्वतःचा आर्थिक फायदा करून घेत होते. आम्ही टँकर जे आहे या आरोपीला विश्वासात घेतल्यानंतर टँकरची आम्ही सर्व कार्यवाही पूर्ण करून झडती घेतल्यानंतर आम्हाला गांजाचे, अंमली पदार्थ गांजाचे जवळपास चौदा पोते आम्हाला मिळाले आहेत. त्याचं वजन जर आपण पाहिलं तर तीनशे दोन किलोग्रॅम एवढं आहे. याच्यामध्ये एक टँकर आणि हे तीनशे दोन किलो गांजा आम्ही जप्त केलेला आहे. आतापर्यंत या गुन्ह्यामध्ये तीनशे चार किलो गांजा ज्याची बाजारामध्ये किंमत जवळपास सत्याहत्तर लाख रुपये आहे आणि टँकर अशी एकूण आम्ही एक कोट एक कोटी नऊ लाख पन्नास हजार रुपयेचा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे. या गुन्ह्यामध्ये आणखी माननीय पोलीस अधीक्षक साहेब श्री सोमय मुंडे साहेब आणि अप्पर पोलीस अधीक्षक श्री देवरे साहेब यांच्या मार्गदर्शनाने आणि त्यांच्या टीम टीमने आम्ही आणखीही दक्षिणेमध्ये विशाखापट्टणम असेल या ठिकाणी आम्ही आरोपींचा शोध लावून इतर जे त्यांचं काही जाळा असेल ते शोधण्याचा कसोशी.